इनडायरेक्टली तुम्ही जर सकाळी आलात ना तर तुम्हाला स्वस्त पडेल आणि सर्व प्रकारची मला सुकी मच्छी या ठिकाणी बघायला मिळाली. शंभर रुपये किलो. हा, पाहिजे त्या साईजमध्ये आपल्याला मिळणार आहे. दहा रुपयाला या ठिकाणी हा बांगडा भेटतोय. मोठ्या सुरमईचे पीस केलेले,
सब अलग अलग बंदर का है जैसे।
एकदम फ्रेश वाटते. आपल्या घरच्या साठ्यासाठी पण येऊ शकतात, तुम्हाला बिझनेस करत असेल तरी पण तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता वाजलेत सकाळचे सात आणि आपण आहोत मुंबईतील शिवडी या ठिकाणी, म्हणजे शिवडी स्टेशनजवळ आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवडीचा मार्केट बघणार आहोत. म्हणजे या ठिकाणी खूप मोठा dry fish market आहे, म्हणजे सुका मच्छीचा मार्केट आहे. हा मार्केट आपण ऑलरेडी कव्हर केलेला आहे, पण तिकडले स्टॉल आपण कव्हर केले होते. पण इथे आता यासाठी आलो आहे, जेव्हा आपण अटल सेतूची व्हिडिओ करण्यासाठी गेलो होतो सकाळी एक पावणे सात सातच्या दरम्यान मी इथून गेलो होतो, तेव्हा या ठिकाणी ना रस्त्यावरती सर्व सुकी मच्छीचे मार्केट सर्व भरलं होतं. म्हणजे रस्त्यावरती सर्व ते स्टॉल लोक लावले होते.
आधी आपण दुकानं बघितली.
आणि हा, आधी आपण दुकानं बघितली होती, आपण ती स्टॉल आहेत ना रस्त्यावरती, ते फक्त सकाळचीच असतात. आता सकाळचे ती स्टॉल असतात, नंतर दुकानं असतात, म्हणजे दुकानमध्ये नक्कीच काहीतरी फरक असणार आहे. तर आता आपण व्हिडिओ चालू करतोय. सकाळ सकाळी इथे आलोय आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे मिळते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्राईज. जर प्राईज जर काहीतरी फरक असेल तर सकाळी येऊन फायदा आहे आणि ते आपण व्हिडिओ केल्याशिवाय आपल्याला समजणार आहे. म्हणून कुठली वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, इथे बरोबर एकदम समोर बघा रेल्वे स्टेशन आहे, शिवडीचं स्टेशन. इथून फक्त दोन मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. मी जे मगाशी बोललो स्टॉल, ते हे हे पूर्ण लाईनीमध्ये या ठिकाणी स्टॉल्स असतात. हे दिवसभर असतात, इथे वर्षभर असते. आणि हे बघा, आपण जे दाखवायला आलो ते इकडे हे रस्त्यावरती सर्व बसलेले आहेत आणि लाईनीमध्ये असे पूर्ण फेरी बसलेली आहे आणि सकाळची खूप गर्दी असते आतल्या साईडला. बघूया आपण.
वाकटी बडे.
वा हा बघा, या ठिकाणी वाकटी आहे. वाकटीचा तो सर्व सुट्टे होते ना, तो सर्व सेट लावून ठेवतोय.
कसे आहे
दादा वाकटीचं कसं आहे? अच्छा, एक किलो अडीचशे रुपये वाकटी बघा.
किलो?
आणि बोंबील कसे बारीकवाले? हे चारशे रुपये, एकदम बारीकवाले आहेत. आणि हे बघा इकडे पुन्हा कर्दी आहे, इथे जवळा आहे. जवळा कसा विचार?
हा जवळा कसा?
हे बघा जवळा फक्त शंभर रुपये किलो.
सौ रुपये किलो.
बघ शंभर रुपये किलो. हा, आणि जर आपण आपल्या इकडे घ्यायला गेलो तर पन्नास रुपयाचा एवढासा वाटा असतो. शंभर रुपये किलो जवळा आहे. आणि इथे कर्दीचं वगैरे, मला कर्दी आणि जवळा आतापर्यंत मला जास्त स्टॉक वाटलं नाही.
तुला कर्दी आवडते ना म्हणून तुला.
मला फक्त कर्दीच आवडते, बाकी मला काहीच नाही आवडत. ते बघा स्टेशन रेल्वेचा पूर्ण आवाज येतोय बघा.
हे काय मांदेली आहे? ती कशी?
हा,
दीडशे रुपये किलो.
मांदेली दीडशे रुपये किलो, बऱ्यापैकी साईज आहे तिकडे.
आणि बोंबीलचे पण साईज आहे त्यांची.
हा हे बघा, तीन तीन प्रकारचे साईज.
ते कसे?
तीनशे रुपये दादा, पाचशे रुपये आणि हे साडेचारशे रुपये. हे जे सकाळी इथे बसतात ते किती वाजता बसतात, म्हणजे टायमिंग काय आहे आणि किती वाजेपर्यंत? पाच वाजेपासून दहा वाजेपर्यंत. आणि रोज असतात काय? अच्छा, हे बघा रोज असतात ते इकडे. आणि बघा असं आपल्याला पिशवीमध्ये पॅक करून असं इथे वजन करून हे दिलं जाते.
अरे हा दोन प्रकारचा आहे.
सफेद आहे, सफेद कलरचा. हा कसा? हा पण तसा.
हा दीडशे रुपये आणि हा हा एकशे साठ रुपये. हा बारीक आहे काय?
आणि बोंबील छोटे छोटे
हे बघा इथे बोंबीलचे तीन तीन चार चार प्रकार लागलेले आहेत. हे बघ बांगडा, सुका बांगडा या ठिकाणी. बघा बांगडे या ठिकाणी मस्त मिठामध्ये ठेवलेले आहेत. मित्र प्राइस काय याची? सत्तर रुपये, एकशे ऐंशी डझन.
डझन, बारा पीस.
हे बघा एकशे ऐंशी रुपयाला बारा पीस आहेत बांगड्याचे. मस्त मीठ वगैरे लावून ठेवलेलं आहे आणि साईज बघा एकदम बरोबर आहे तरी पण. हे बघा म्हणजे पंधरा रुपयाला एक पीस आहे बांगड्याचे इथे मस्त. आणि हे काय हे तेच ना, हे मोठेवाले, मोठीवाली साईज आहे.
तेच बरेच वाकट्या.
कुठले मासे आहेत?
ढोमी ढोमी.
अच्छा डोमा मासा आहे. डोमा मासा पण इकडे भेटतो आणि सोडे पण आहेत. सोड्याची साईज बघ.
ही कशी पण?
डोमा पण एकशे ऐंशी रुपये किलो. आणि बघा इथे जवळा या ठिकाणी बघा सर्व साफ करतात.
खाडी का जवळ. हा पण बारीक आहे मस्त.
हा बघा खाडीचा जवळा या ठिकाणी
कसा तो?
दीडशे रुपये किलो. बघा इथे कर्दीवर बघा सगळे साफ होते, इथे साफ करतायत आणि या ठिकाणी तिथे पॅकिंग करतायत.
ठीक आहे, चारशे रुपये किलो. ताजा आहे हा.
अच्छा ताजा आहे का तो? दीडशे रुपये जवळा एकदम ताजा या ठिकाणी मिळतोय बघा.
कलर मध्ये फरक जाणवतो.
हा ब हा म्हणजे जुना ना? अच्छा हा जुना वाला आहे आणि नवीन वाला असेल तर तो कलर असतो. तर हे बघा इथे आपल्याला लाईनीमध्ये सर्व दिसत आहेत आणि खूप प्रकारचे सेमचे दुकान आहे बघा. जवळाचे इथे प्रकार बघा चार ते पाच प्रकार आहेत.
ये सौ रुपया किलो है, ये
अच्छा
सौ रुपये,
डेढ़ सौ रुपया किलो है, ये भी एक सौ बीस है, ये सौ है, वो एक सौ चालीस है।
अच्छा. आणि ह्याच्यामध्ये फरक काय, डिफरन्स काय आहे?
सब अलग अलग बंदर का है, जैसा मतलब माल रहता है वैसा वैसा फर्क रहता है।
अच्छा म्हणजे वेगळ्या वेगळ्या बंदरचं आहे.
इसमें पाँच छह क्वालिटी आता है।
अच्छा
वो मोटा झींगा है,
हा हे बघा इथे कर्दी.
सौ है,
अच्छा
चारशे.
म्हणजे
बंदर बंदर का अलग है,
अच्छा उत्तन, हा उत्तन बोरिवली, बोरिवली उत्तन.
उत्तमचा माल आहे बोललो.
अच्छा
भाईंदर से जाना पड़ता है ना वो।
अच्छा ठीक आहे चला. ह्यांच्याकडे बघ किती व्हरायटी आहे. बापरे सगळ्यात जास्त.
सगळी व्हरायटी.
अरे इथे मला सगळ्या प्रकारची व्हरायटी दिसते बघ. इथे बोंबील आहे, इथे मांदेली आहे, इथे कर्दी आहे, इथे डोमी आहे, इथे बांगडा आहे, इथे बोंबील आहे,
ढोमी आहे. हे काय आहे?
शिंगाडा, इथे शिंगाडा आहे.
ढोमी.
तरी बघा ही सुरमई आहे. अशी सुकी सुरमई मी कधी हातामध्ये घेतली नव्हती, म्हणजे शक्यतो मी खात नाही. साडेतीनशे रुपये किलो मीठ वगैरे मस्त लावलेलं आहे आणि ताजी ताजी पण आहे आणि पाहिजे त्या साईज मध्ये आपल्याला मिळणार आहे.
का हे कसे सोडे?
चौदाशे रुपये, पंधराशे रुपये.
हे काय आहे? काय आहे ते? सुरमई आहे. आणि हे पण
अच्छा,
ते कसं? ते कसं?
ही अख्खी सुरमई आणि ते सुरमईचे पीस केलेले आहेत ते.
तीनशे रुपये. तीनशे रुपये किलो ते.
दादा, हा कुठला घोळ मासा आहे काय? मग वाम. अच्छा, वाम मासा. तुम
ते कसे? अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये वाम. ज- तुमच्याकडे सगळ्या प्रकारची क्वालिटी दिसते. या दादांकडे बघा, मला सर्व प्रकारचे इकडे मासे दिसतात. भारी. आणि हा पूर्ण मार्केट त्या कोपऱ्यापर्यंत असणार आहे आणि तिकडून सुरू झालेला आहे. आणि हा बघा इथे समोर, हा बघा, हा शिवडीचा रेल्वे स्टेशन हा बघा. आणि या क्रॉसिंगच्याच इकडे हा मार्केट असतो. आणि बघा, आता आपण या मेन गल्लीमध्ये घुसलो जिथे गर्दी असते आणि दोन्ही बाजूला पण सर्व सुकी मच्छी वगैरे घेऊन बसलेले असतात. हे बघा, इथे दाखवायचं म्हणजे बघा खूप मोठा पराठा. हा पराठा बघा केवढा मोठा आहे तो. मित्र, प्राइस काय याची? एकशे वीस रुपये एक किलो. ओके, एकशे वीस रुपये एक किलो. आणि त्या साईडला हलवा आहे. हा पराठा एवढा मोठा असतो ना की आपण आतापर्यंत दोनदा तो चोर बाजारला बघितलेला आहे. हा पराठा आहे ना तो डिस्कवरीमध्ये आलेला आहे, डिस्कवरीमध्ये.
हा, तू सांगितलेलं लास्ट वीक.
हा माहीमच्या दर्ग्याचा डिस्कवरीमध्ये, म्हणजे विचार कर त्यांची कला काय असेल ते. चल,
हे टेंगलीच आहेत ना दादा? कशी ती? अडीचशे.
अडीचशे रुपये किलो. आणि हा जवळा किती? शंभर रुपये. या जवळ्यामध्ये आणि त्या जवळ्यामध्ये फरक काय आहे? अच्छा, तो गावठी आहे. अच्छा
खाडीच्या आणि समंदरच्या आहे.
अच्छा, तो खाडीचा आणि हा समुद्राचा आहे. ओके, म्हणून त्याच्यामध्ये च
त्याच्यामध्ये गावठी आहे, टेस्ट पण अलग होणार, मिठा टेस्ट होणार,
हा हा कसा बोलला? आणि हा?
त्यांच्या टेस्ट गोड होणार. हा
अच्छा, गोड.
अच्छा, आणि हे आता इथे साफ करतायत, म्हणजे हा जवळ आजच आलाय काय? अच्छा, म्हणजे जवळ आला मग तुम्ही ते साफ करून तो इथे लावतायत. म्हणजे कसं आम्हाला घरी गेल्यावर ते साफ करण्याची गरज नाही तो. अच्छा, हे बघा इथे साफ करतायत तो. आणि खाली बघा सर्व ते सर्व कचरा पडतोय तो. साफ केलेला जवळा हा इकडे आहे बघा, एकदम बारीक जवळा आहे आणि मस्त आहे, खाडीमधला आहे बोलले. हे बघा इथे
हे बोंबीलच आहेत ना सगळे?
बोंबील बघा, हे असे बोंबील,
छोटे वाकडा बोंबील.
वाकडा बोंबील. आणि याची प्राइस काय? दोनशे ऐंशी रुपये वाकडा बोंबील. हे दररोज चालू असते काय? हर दिन? अच्छा, दररोजचा असतो ना. पण मग पावसाळ्यामध्ये कसं काय असते? पावसाळ्याच्या टायमाला बंद, बाकी वर्ष. अच्छा, हा दुकानं चालू असतात. अच्छा, आणि हा बाजार दहा वाजता बंद होतो ना, आणि दहा वाजता दुकानं सुरू होतात. ओके, ठीक आहे, thank you.
हे काय आहे? मिक्स आहे का सगळं?
अरे या सगळं हा माल मसाला सगळा.
कसं ते? कसं ते?
लो पेटी वाकती है, चार सौ है भाई, चार सौ है।
बाबूभाई, बाबूभाई कोण आहे?
लो भाई डेढ़ सौ है, एक किलो डेढ़ सौ है।
अच्छा, एक किलो दीडशे.
खाली डांडी है, करती है बस।
मिक्स
दांडी मिक्स में है सब.
अच्छा, म्हणजे ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये सगळं मिक्स आहे. दीडशे रुपये किलो ना? ओके, दीडशे रुपये किलो आहे. बघा, याच्यामध्ये कर्दी वगैरे, तेंडली बिंडली सगळं मिक्स आहे. म्हणजे हे पण खायची मजा वेगळीच असणार आहे.
डेढ़ सौ एक किलो, डेढ़ सौ, one fifty one K G भाई, one fifty one K G.
Thank you.
ये पेटी वागती है, लो खाली चार सौ है, खाली चार सौ है, पेटी वागती है. ये वाकड़े बोमिल है, टू फिफ्टी है one K G.
हा,
Two fifty one.
हे बघा, अडीचशे रुपये एक किलो. म्हणजे इथे जर कोणाला काय घ्यायचं असेल ना तर त्याचं ऑप्शन लोकांना भरपूर आहे दुकानांसाठी. आणि हे बघा, या दादांनी केवढी शॉपिंग केली बघा इकडे. आणि बघा, समोरचे दुकान आहेत ना ती दिवसभर चालू असतात आणि ही जे मार्केट आहे तो फक्त दहा वाजेपर्यंत असतो.
थोडे हा
सोलह सौ का किलो आएगा.
अच्छा, सोळाशे रुपये किलो.
सोळाशे रुपये किलो.
आणि सोड्यांची साईज बघा, एकदम एकदम फ्रेश वाटते, एकदम फ्रेश आहे आणि खूप मोठ्या साईज मध्ये पण आहे.
मस्त आहे.
आणि मित्र, हे कुठले मासे?
ये सिंगाड़ा है,
शिंगाडा. आणि ते कोपऱ्यातले डोमा. आणि हे सुरमईचे तुकडे.
सुरमई का है,
आणि हे अच्छा अच्छा, ही सुरमई आहे आणि ही वाम.
ये वाम है, ये सुरमई का अक्खा है.
आणि या ठिकाणी बांगडे पण आहेत. बांगड्याची काय प्राइस आहे?
एक सौ चालीस का दर्जन, एक सौ बीस का दर्जन.
एकशे चाळीस रुपये आणि एकशे वीस रुपये डझन, म्हणजे फक्त दहा रुपयाला या ठिकाणी हा बांगडा भेटतोय. मस्त, thank you. चला, संपता संपत नाही हे काय?
माकली.
अच्छा, हा बघा, या ठिकाणी माकली पण आहे. दादा, प्राइस काय याची?
डेढ़ सौ रुपये किलो.
दीडशे रुपये किलो या ठिकाणी माकली आहे. आणि हे बघा, आपण त्या गल्लीमधून सुरुवात केलेली, इथे आता दोन्ही साईडला दुकान आहेत आणि संपता संपत नाही. ते बघा, भरपूर सारे आणि सगळे प्रकार या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात.
ही काय आहे? सुरमई आहे.
सुरमई है, सुरमई का कटिंग है, बड़ा वाला सुरमई का
अच्छा,
मस्त आहे.
कटिंग है.
मोठ्या सुरमईचे पीस केलेले आहेत ते बघा. वा, भारी रे. याची काय प्राइस आहे याची?
कसे ते?
तो तीन सौ रुपये किलो है.
तीनशे रुपये किलो. आणि हे काय आहे?
बाम है.
वाम. अच्छा, वाम. आणि ही पण सुरमईच आहे ना?
हाँ, थोड़े पंद्रह सौ रुपये
सोडे कसे? पंधराशे.
सोडे पंधराशे रुपये. पण सोड्याची साईज बघा केवढी मोठी आहे ती.
मोटे वाले टाइगर सोड़े कैसे बोलते हैं.
अच्छा, टायगर प्रॉन्सची आहे ही. भारी. तर आता आपण हा शिवडीचा dry fish market बघतोय, जो सकाळचा भरतो, सकाळी पाच ते दहा वाजेपर्यंत असतो. आपण मागच्या टाइमला स्टॉल बघितलेले, इथे भरपूर मोठ्या प्रमाणात आणि भरपूर स्वस्त प्रमाणामध्ये पण आहे.
हा आणि त्यापेक्षा भरपूर मोठ्या प्रमाणात असते सकाळ. हा.
आपण जर घरच्या साठ्यासाठी हवं असेल तर आपण या ठिकाणी भेट देऊ शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर आपल्याला बिझनेस करायचा असेल ना, म्हणजे आपण इथे खरेदी करून आपण आपल्या एरियामध्ये dry fish मार्केट फिश हे विकू शकतो.
मस्त आहे.
म्हणजे इथे नेऊन इथे साफबीफ करून भेटतो, मग ते तिथे आपल्या इकडे जाऊन सर्व पॅकिंग वगैरे करून आपण तो विकू शकतो. फक्त पावसाळ्याच्या दरम्यान हा मार्केट भरत नाही, कारण रस्त्यावरती आहे म्हणून. बाकी टाइमला तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता.
कसे बांगडे?
तो यहाँ ज्यादा था, तीन बेच चार
ये एक सौ चालीस रुपये डजन
एकशे चाळीस रुपये डझन.
मोठे वाले दो सौ,
बोंबील?
जाके बारह
बोंबील पाँच सौ बीस.
कितना लेगा? ले लो, पाँच सौ लगा देंगे.
पाचशे म्हणजे इथे आल्यावर बार्गेनिंग पण होते.
हा हा बघा, आता आम्ही हा खाडीचा जवळा घेतोय अर्धा किलो. आणि कर्दी नाही यांच्याकडे?
गर्दी नाही तुमच्याकडे?
आणि हे बघा, आम्ही थोडी थोडी शॉपिंग केलेली आहे. इथे जवळ आहे आणि इथे ही कर्दी आहे. चला तर हे बघा, आता या ठिकाणी हा पूर्ण मार्केट संपलेला आहे. मार्केट सकाळी पाच वाजता भरतो आणि बघा बाजूला जे स्टॉल आहेत ना ते दिवसभर असतात. आणि आपण बघू शकतो हे जे कोळी महिला असतात जे मार्केटमध्ये वगैरे विकत असतात ते मला तिथे जरा जास्त मेजॉरिटी दिसते. म्हणजे कसं इथे विकत घेऊन ते आपापल्या ठिकाणी विकतात. हे बघा, आपला ॲक्च्युली या ठिकाणी फायदा आहे कारण की एकच प्रकार आपल्याला भरपूर ठिकाणी बघायला मिळतोय. सत्तर ते ऐंशी प्रकारचे इकडे मला स्टॉल दिसले. बघा, साफ बीप मस्त करून देत आहेत. हे बघा, साधा कर्दी म्हटलं तरी ते पंचवीस तीस प्रकारचे आहेत. आणि बघा सगळ्यांची शॉपिंगची लगबग चालू आहे. पण एक डिफरन्ससाठी बघूया या दुकानामध्ये जाऊन एखाद्या.
नाही नाही जवळा कसा विचार.
जवळा दोनशे वीस रुपये आणि कर्दी अच्छा. आणि हे कसं बा बोंबील पाचशे रुपये किलो आणि हे दररोज दिवसभर चालू असते. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. आपण आता आलो होतो Shivadi dry fish market. Shivadi dry fish मार्केटमध्ये मी यापूर्वी दोन वेळा आलो होतो, पण दुपारचा आलो होतो. जे स्टॉल भरतात ना, जे दहा वाजल्यापासून रात्रीपर्यंत असतात त्या ठिकाणी. मगाशी बोलल्याप्रमाणे की अटल सेतूला जाताना मी ते गर्दी बघितली आणि तेव्हा ठरवलं होतं, म्हणजे धनश्री तेव्हा बोलली होती की आपण ही व्हिडिओ करूया, कारण काहीतरी फरक असणार. सकाळी भरतो म्हणजे काहीतरी फरक असणार. आतापर्यंत सकाळी भरणारे मला दोनच fish market माहिती होते, मग ते मोठे, ते म्हणजे sassoon dock आणि एक bhau dhakka. आता dry fish मार्केटचा अजून एक समजला. इथे सांगायचं म्हणजे इनडायरेक्टली तुम्ही जर सकाळी आलात ना तर तुम्हाला स्वस्त पडेल. आणि सर्व प्रकारची मला सुकी मच्छी या ठिकाणी बघायला मिळाली. ते म्हणजे सुरमई असू दे, वाम असू दे, मांदेली असू दे आणि बोंबील.
पाठ पण झालीत नावं सगळी.
हा, मला एवढी माहिती नाही कारण मी जास्त सुकी मच्छी खात नाही. सुकी मच्छीमध्ये फक्त मी अ, कर्दीच फक्त खातो, बाकी काही खात नाही.
कर्दी.
बाकी मला ते आवडत नाही. आणि ओली मच्छी असेल ना भाई, कधी पण आणि केव्हा पण, तर तुम्ही इथे नक्की भेट देऊ शकता. आपल्या घरच्या साठ्यासाठी पण येऊ शकतात. तुम्हाला बिझनेस करत असेल तरी पण तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. दोन्ही ऑप्शनसाठी हे चांगलंच आहे. आणि इथे जर यायचं असेल तर हार्बरच्या शिवडी स्टेशनच्या अगदी दोन मिनिटं वॉकिंग डिस्टन्सवरती आहे आणि सकाळी इकडे आहे त्याच्यामुळे. आणि हा अजून एक गोष्ट की आपल्या या ठिकाणी फायदा आहे कारण की एकाच गोष्टीचे भरपूर सारे स्टॉल आहे, त्याच्यामुळे आपल्याला क्वालिटी, प्राईस वगैरे सर्व आपल्या म्हणजे सोयीनुसार आपल्याला सर्व करता येईल.
बार्गेनिंग पण आपण करू.
तर आता हा ब्लॉग इथेच थांबवत आहे. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.